ये बाई ये बस. काय नाही ग, ह्या ते लॉकडाऊनमध्ये लशी घेतल्यात, तर त्याने काय कमी ते कमरडा अख्खा मोडताय मी याला. मग काय, सकाळीच आले घालून मी. 1000 रुपये गेले ते दवाखान्यात. गेलो माहिती आहे ना, ते असो का नसो काय नाही, ह्याच गोळ्या देतात ना त्याच गोळ्या देतात. गेला 1000 रुपये. पोरासनी दिलं तर का नाही तर जा आई तू काही काढू नको अंगावर, झोपून नको राहू, जा दवाखान्यात. गेले मी दवाखान्यात, आले. सकाळीच गेलते, भाकरी भाजी केली पोरांना आणि तशीच गेले. कसले या लशी ना बिशी बाई. त्या लॉकडाऊनमध्ये एकच फक्त जणांचा फायदा आला. कोणचा ग? लग्नावाल्यांचा. मग काय, कसले या लशी नसत्या घेतल्या त्या परवडल्या असत्या बाई. ते कमी व्हायचा का लशींचा? दोन दोन घेतलेत का ना ते डोस, तर तिसरा आलता, नाही घेतला मी नाही. आता बोलतात परत आले कोरोना. बे हात जोडते, नको ग बाई तो कोरोना. कोरोनाने खरोखर कोण आपली माणसं आहेत ना कोण नाही, सगळा दाखवला त्या कोरोनाने बाई. एकच हसायला येते बाई. <laughs> कोरोनाचा विषय निघले म्हणून तुला सांगते बये. खरी मजा ती लग्नावाल्यांचीच का नाही. तिकडं दात घसतो नाही घसतो का नवरा नवरी उभी इथं मंदिरात पाया भरायला. मग काय, <laughs> आता त्या म्हैशाचंच बघ ना. अशी उठले मी ना आपल्या अंगणात बसले का नाही मशीर लावत, मशीर लावत बोलत तर मला काय बोलते आमच्या बाई, तो बाई नवरदेव आला, जा रसना बिसना आणा, त्याला पाणी पाजायला लागतं का नाही, रसना बिसना आणा जा नवरदेवाला. बाई बोले एवढ्या सकाळी? तर नवरदेवाला ना रसना बिसना आणला, दिला, पाजला ना घरात घालवला. किती वाजता ग बाई? 6:30ला नवरदेवाला घरात घातला, एवढ्या सकाळी नवरदेव. तर मग मी बोलले त्याला, पुतण्यास लागतो का नाही तो माझा. तर मी नव्हते गेले तेव्हा, कसा पाच पाच माणसंच फक्त, तर मी नाही गेले. आम्हाला वाटलं का असेल काही जेवण बिवून पाठवतील, तर बाई यांना तर पोह्यांची पाठवलेली. बाई आम्ही हसून हसून आमचा पोट दुखायला लागला. तर आम्ही पण चिरायला लागलो, बोललो काय रे तुम्हाला काय पोहे दिले? बोलतो मग कसं चोरल्या पे गेल्या का नाही सकाळी सकाळी गाड्या, पोलिसांची चौकशी का नाही, चेकिंग चालू का नाही, नवऱ्याचं मेकअप नाही ना नवरीचं नाही, तशाच आंघोळ धुतले बोलतात ना ठेवलं उभं या ना पाटांची, जा तुम्ही तुमच्या घरी. ते बरा होता उलट लॉकडाऊनमध्ये. मग काय, किती ग? 500 रुपयात तरी खर्च लग्न लागून का नाही? आता इथं 5-5 लाख रुपये जातात आपले. ते लॉकडाऊनमध्ये बरं आला उलट, 500-500 रुपयामध्ये काम. मग काय, मग आपण पोराचा जमला असता मी पण केला असता लॉकडाऊनमध्येच. काय या 3 दिवसाचा कार्यक्रमाच्या मागं लागायचा, त्या घरच्या ना वरमाईला किती ताप, किती ताप असतो बरं सांग. अख्ख्या गावात ना आमंत्रण द्यायचं, ते पण एकदा एकदा नाही आमंत्रण द्यायचं. उतण्याच्या दिवशी एक, हळदीच्या दिवशी परत सांगायला जायचं हळदी नाही या. किती डोक्याला ताप आहे या. या बरा ना सोपा आपला.